खूप छान वाटतं असं बघितलं.
अरे वा, जे पाहिजे ते तसेच त्या डिझाईनचे आहेत बघ.
हाताच्या कडे, वाव, ओ my गॉड, किती सुंदर.
हे मॉमसाठी आहे हे.
To beautiful mom.
त्यानंतर आणखीन हे एक गिफ्ट
हे सोन्याचे कडे, वाव,
बाळासाठी कडे. मशरूम टमाटर बडे मजेदार.
किती सुंदर ना, खूपच सुंदर टोपली आहे ही, भारीच.
ओ टमाटर बडे मजेदार, मस्त आहे, भारी.
नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलवर. तर नुकताच झालेल्या कार्यक्रमामध्ये बरेचसे छान छान गिफ्ट्स आले होते, तर आज आम्ही ते सगळे ओपन करणार आहोत. तुमच्यासोबत पण त्या सगळ्या गोष्टी शेअर करणार आहोत. तर चला व्हिडिओला कंटिन्यू करूया. नवीन असाल तर चॅनलला प्लीज सबस्क्राईब करा.
काय झालं बाळाला? कोण आठवण काढते?
तर आता आम्ही या ठिकाणी बाळाला आलेले सगळे गिफ्ट्स ओपन करणार आहोत.
इथे आल्यापासून ना
हो, असं वर्ष येतोय जातोय, येतोय जातोय, येतोय. 5 वर्ष झाली बघ आपल्याला
गिफ्ट आले, गिफ्ट किती
तरी
गेली.
सारे गिफ्ट.
हे वर्ष लवकर गेल्यासारखं झालं.
सगळे तसंच वाटतंय
किती सारे गिफ्ट आले.
24
2020.
तुझ्याकडे बघत आहे तो, बघ,
25 चे 3 महिने गेले ना.
हो, 25 ची
तुझ्याकडे बघत आहे तो.
का भैया, का भैया,
5 वर्ष झाली म्हणजे कोरोना आणि हे सगळे वाटतच नाही.
हा.
ओके, तर या ठिकाणी आता आम्ही आमचे गिफ्ट्स ओपन करतो आहोत आणि मध्ये मध्ये बॅकग्राऊंड नॉईस येत आहे बाळाचा, पण बाळाची आजी हँडल करायचा प्रयत्न करते आहे. एनिवे,
तर हे आहे सगळ्यात पहिलं आपलं गिफ्ट जे आम्ही बाळाला घेतलं होतं,
हे सोन्याचे कडे, याचा ब्लॉग ऑलरेडी अपलोड केलेला आहे चॅनलवर.
बाळासाठी कडे.
22 कॅरेट गोल्डचे हे दोन कडे घेतले बनवून, कसे घेतले काय त्याचा ब्लॉग ऑलरेडी अपलोड केलेला आहे. आणि त्यानंतर इतके सगळे हे जे छान छान गिफ्ट्स आहे, आता आम्ही हे एक एक करून ओपन करू.
त्यानंतर हे,
हे दाखवलेलं आहे मी याच्या आत्याने घेतलेलं, बर्लिनवाल्या आत्याने.
त्यामध्ये हे
तर हे दोन आहेत, <laughs> एक ॲक्च्युली आता हातामध्ये आहे आणि एक काढून ठेवलेलं आहे.
एक ऑलरेडी बाळाच्या हातात आहे आणि एक काढून ठेवला. तर सध्या सगळ्या गिफ्टपैकी वापरीतलं गिफ्ट तेच आहे. त्यानंतर आणखीन हे एक गिफ्ट
जे बाळाच्या राजस्थानवाल्या मामानी त्याला हॉस्पिटलमध्ये असताना दिलं होतं.
जे राहतात आता इथेच, आणि त्यांनी इंडियाची 500ची नोट पण आणली होती, म्हटलं की आपले भारतीय पैसे द्यायचे म्हणून त्यांनी हे पण आणलं होतं. तर हे सोन्याचे कानातले ॲक्च्युली, आणि ड्रेस पण आणलं, ड्रेस घातलाय ऑलरेडी.
आणि ड्रेस पण आणला होता.
तर हे झालं मेन सोन्याचे गिफ्ट, आमच्या सोन्याचे गिफ्ट.
हा, एक चांदीचं पण आहे.
हे
सुंदर अशी चांदीची चेन आहे ही आणि खूप सॉफ्ट आहे, म्हणजे अशी न रुतणारी, सॉफ्ट आहे एकदम.
एकदम सॉफ्ट आहे.
खूपच सॉफ्ट आहे, छान आहे एकदम, बिलकुल रुतणार नाही अशी आहे.
हो. मागे बॅकग्राऊंड थोडंसं इग्नोर करेल कारण बाळाचाच पाळणा आहे जो आम्ही आता बारशाच्या कार्यक्रमामधनं आणलेला आहे रिटर्न.
बाळ्या,
तो आता लावू परत आणि त्यावर थोडंसं डेकोरेशनचं जॅकेट वगैरे ठेवलेलं सामान आहे. सो वाव, डायनासोरवाला, वाईल्ड ॲनिमल्स,
हे एक आहे टी शर्ट आणि दुसरी ही एक टी शर्ट.
वाव. ते hello baby, welcome to the world.
हे ओके.
किती सुंदर आहे ना हे.
त्यानंतर हे एक छान गिफ्ट आहे असं,
Hello baby, welcome to the world. आणि त्याला एक
आणि यामध्ये आणखीन हे पण आहे, यामध्ये हे पण आहे.
ओ my गॉड, किती सुंदर.
हे मॉमसाठी आहे,
To beautiful mom, happy parenting and take care of yourself, Supriya. Thank you, thank you.
हे आहे, हे बाळासाठी आहे, हे बाळाच्या आईसाठी आहे. आणि मला एक गोष्ट खूप आवडली की बाळाच्या बाबांसाठी पण ड्रायफ्रूट आहेत. बाळांच्या बाबाची पण कोणीतरी काळजी घेतलेली आहे.
<laughs> त्याच्या समोर काहीतरी आहे त्या बावल्यामध्ये. खूपच सुंदर पॅक केलं त्यांनी.
आणि बिलकुल असं म्हणजे तो बावला पकडून बसला आहे असं ते पॅकिंग आहे.
हा, खूप छान वाटतं असं बघितलं.
अरे वा, जे पाहिजे ते तसेच त्या डिझाईनचे आहेत बघ.
हाताच्या कडे, वाव, सुंदर.
हे तर घालू शकतो रोज त्याला.
हो हो हो, ऑफकोर्स.
आणि हेच डिझाईन दाखवतो वाटतं आपण त्याला सोन्यासाठी, पण तो म्हटला की हे बनवून नाही मिळणार इथे.
हीच डिझाईन, हा हीच डिझाईन दाखवत होतो. हो,
भारी भारी भारी, एक नंबर.
भारी ना, सुंदरच. <laughs>
त्यानंतर हे आहेत बाळाचे ड्रेस, हा एक आणि हा दोन.
आहा, क्या बात है.
अरे वा, मज्जा आहे आता बाळाची. आणि हे असं सुंदर असं
<laughs> दाखव बाळाकडे.
मला बसून ते तो मिस्टर बीन आठवला.
<laughs> येस, ते माझ्या डायरीमध्ये लावेल मी सगळं, कारण खूप कमी लोक विचार करतात आईबाबांबद्दल.
बॉय. ओके, त्यानंतर एका फ्रेंड्सनी वाउचर दिलेला आहे, चांगली गोष्ट आहे. आणि त्यांनी म्हटलं आहे की तुला सांगितलं ना की म्हणजे खूप भाग्यवान, आणि ते पण न्यूली पॅरेंट झालेले आहेत.
3 मंथचा बेबी आहे, त्यांना अजिबात वेळ मिळाला नाही, जे की खरं आहे.
तर ऍक्च्युली
नाही वेळ मिळत बाहेर जाऊन शॉपिंग वगैरे करायला.
हे ज्याच्याकडनं आलाय तो इथेच बसलाय बाजूला, म्हणून त्याला कलर कुठला आहे.
<laughs>
हा तोच मुलगा आहे जो लग्नाला झाले 2.5 वर्ष आणि मला 12 वर्षाचा मुलगा कसा, तो हा असा हाच तो मुलगा आहे. <laughs> आमचा दत्तक पुत्र.
येस. अगं बाई,
कोण असेल? वाव,
भारी की.
हे कुठनं मागवलं होतं भाभी?
इंडियावर ना, ऑफकोर्स.
हा, मावशीच्या हातनं मागवलंय.
हा,
अरे बापरे,
सुंदर ना. अगं बाई, किती सुंदर. रजत, हे ऍक्च्युअली लाईट मध्ये, हा इकडनं दाखव, दाखव.
खूप भारी वाटतंय.
आणि त्याच्यावर पूर्ण छान सुंदरसं वर्क आहे ना, खूप सुंदर दिसतंय, खूप सुंदर. हे पण छान आहे. <laughs> पॅक मस्त केलंय.
हे हो,
<laughs> काय आहे ते? टॉवेल.
टॉवेलच वाटतंय.
हा ना, पण टॉवेलच वाटतोय तो, पण मस्त आहे ना कलर.
बॉबी कर रे तोपर्यंत ओपन. हे बाथरूम सारखं वाटतंय मला.
हे ह्याच्यानी अडकवलं.
वाव
वाव, दुसरा ट्याव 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 ट्याव.
<laughs> वाव, किती सुंदर, खूपच सुंदर.
<laughs>
असं म्हणलं तेल लावतो, सेलो टेप नाही सापडत.
<laughs> कलर पण मस्त आहे ना, गोड वाटतंय.
डोकं बघा वरती हत्ती.
हो, खूप सुंदर वाटतंय. छान आहे, छान आहे, मस्त सुंदर.
छान मस्त आहे.
किती सुंदर ड्रेस आहे तिने.
1, 2 आणि 3, एक नंबर.
मस्त आहे, सुंदर, खूप सुंदर आहे.
आणि हे सगळे आता कामात येईल त्याला, 3 to 6 months आहे ते.
हा,
<laughs> आपण हे ओपन करतो का?
येस, चालेल.
लोक. ओ हो, अरे वा.
कलर पण किती गोड आहे ना.
त्यामध्ये हा हे आतलं, त्यानंतर हे खाताना लावायचं गळ्याला.
3 पीस सूट आहे. <laughs>
टोपी वाटली ती.
टोपी असेल का?
नाही, गळ्यातला लावायचं.
नाही नाही नाही, गळ्यातलंच आहे ते.
वाटली म्हणजे टोपी.
वाव, किती सुंदर.
<laughs> मस्त.
कलर पण मस्त आहे ना.
हे पण I guess 3 to 6 मंथ्सच असेल.
हा, मस्त वाटतंय पण, खूपच सुंदर.
ती येईल त्याला आता सगळे.
ती पिशवी त्यांची आहे.
ठीक का?
हा.
यामध्ये आणखी नाही. ओ thank you so much.
<laughs>
हे बिलकुल बाजूला असतात ना, राहतात ना.
हो.
Thank you. त्यांनी 2 दिले आहेत परत.
बॉबी, कसं वाटतंय लहान मुलांचे गिफ्ट बघून?
मग मस्त वाटते.
मस्त वाटतंय ना? मस्त वाटतंय लहान मुलांचे गिफ्ट बघून.
यावेळी छान.
<laughs>
मी काल की परवा तिथे काहीतरी फुगे शोधायला खोललं ते.
हा ना, म्हटलं अजून सिल्वर बटन. वाव.
भाज्या भाज्या.
अरे वा, हे तसंच झालं. तुझ्या याला बास्केट दिलेली, फ्रूट बास्केट.
अरे ब्रोकोली
हा,
कुठे आहे ब्रोकोली?
ब्रोकोली ब्रोकोली
ते ग्रीन कलरचं काय काय माहिती.
हे
हा,
ब्रोकोली वाटते ती.
तुझ्या याच्या कार्यक्रमाला डोळ्या जेवणाला पण तिने बास्केट आणलेली फुलं फळांची.
डोहाळ जेवणाला तिने मोठी बास्केट भरून फ्रुट्स दिले होते
हा, ते ओरिजिनल होते. आता बाळाला सध्या खेळायला फ्रुट्स,
खेळायला म्हणून. <laughs> वाव.
मशरूम, वांग, मिरची, गाजर, हे काय ही लाल मिरची, हे अननस नाही
हा,
मका.
भुट्टा, हे टमाटर.
टमाटर दाखव.
आह, टमाटर बडे मजेदार.
किती सुंदर ना, खूपच सुंदर टोपली आहे ही.
ओ टमाटर बडे मजेदार, मस्त आहे. अरे क्या बात है,
<laughs> सुंदर ना, भारीच.
भारी.
सेकंड मंथ बर्थडेला घालू शकतो आता.
हो, 2 to 3 months आहे.
हा ना, खूप सुंदर आहे.
मस्त, एकच नंबर.
किती गोड वाटते ना असे सगळे ड्रेस पाहून.
आणि त्याला हे पण आहे बघ, बो पण आहे.
हा, मला किती गोड वाटते सगळे ड्रेस पाहून.
हो ना.
तर हे आणखीन एक गिफ्ट आलेलं आहे बाळासाठी, बिलकुल फुल ब्रेन डेव्हलपमेंटसाठी कामात येईल असं. आणि हे बाळ थोडं मोठं झालं की त्यानंतर हे कामात येईल सगळं.
पण ते सगळं त्यांनी छान हिशोबाने घेतले बघ.
दात नाही आले.
थोडंसं अजून मोठा झाला की मग तुला कामात येईल.
<laughs>
ओ हो हो, अरे वा, अरे हो, सेम आहे.
अरे डबल झाला तो ड्रेस. <laughs> सेम सेम, छान आहे.
फुल ड्रेसच डबल झाला.
ओके, तो बघितलंय.
हे सेम आहे.
पण छान वाटतंय कलर.
हा, ओ हो,
One more summer सूट.
अरे बापरे.
त्या दिवशी ते भेटायला आलं तेव्हा पण त्यांनी तो ब्लू कलरचा आणलेला होता समर सूट.
हा,
आता पण आणला त्यांनी हा सुंदर.
<laughs>
<laughs> दोन
गोवा.
गोव्याला तर पाठवलं होतं. मेड इन इंडिया ते आणि तो पण.
दोन हा तेच तर, तो पण मेड इन इंडियाच होता.
हो, <laughs> गोव्याला पाठवला तर बाबा आता पोराला.
गोवा ट्रिप. असं सुंदर वाटतं नाही का हे खोलायलाही?
हम्म.
किती साऱ्या गोष्टी आहे.
है ना?
अरे वा, बेबी क्लेची मेमरी किट.
ए ते क्लेच आपल्याला जे बनवायचं होतं ते है ना, त्याची किट दिली आहे नाही?
Yes yes yes. हा, ही आहे एक.
सुंदर.
त्यानंतर अरे वा, हे पण आहे पूर्ण बाळाची पूर्ण केअर किट, कंगवे हे ते.
ओ नाईस.
अरे कोणीतरी शूज दिले, हे फुटवेअर आलेत.
<laughs> तिला म्हटलं होतं की विचारलं म्हणून नाही नाही शूज द्यायचे म्हणून मला तिला गिफ्ट.
<laughs>
त्या निळ्या ड्रेसवर मस्त होते.
हो ना, ते तिने आणलेले, रजनीने आणलेले.
हा, या त्या वाल्या आधीच्या याच्यासारखाच होतो ना.
हा सुंदर वाटत आहेत
क्या बात है, फुल सॉक्सचा सेट, एक नंबर.
छोटे छोटे सॉक्स. <laughs>
त्यानंतर हा बघ बाळाचा टॉवेल, ब्लँकेट पण आहे.
वा वा, ब्लँकेट जे की पाहिजे होते.
अरे वा, अजून एक ब्लँकेट जे पाहिजे होतं ऍक्च्युली.
मी आजच म्हटलं हे ब्लँकेट खराब होत आहे.
हा, आणखीन एक ब्लँकेट, एक नंबर.
छान आहे, मस्त आहे, सुंदर.
आणि आणखीन बाळाचा आणखीन एक ड्रेस.
वा वा.
कुठं कुठं यायचंय?
ए <laughs>
<laughs>
नाही नाही, निघालो नाही अजून.
आता घालून द्यायला लागतं.
हम्म.
हा तो वापरावा लागेल.
हम्म.
ओके ओके, 2000.
पायजमा छान झाला.
<laughs>
<laughs> मस्त आहे,
हो.
पायजामा मस्त आहे.
सुंदर आहे. तिने खूप छान घेतलं रे गिफ्ट.
हो, भारी ना, खूप खूप सुंदर आहे.
सुंदर आहे रे, किती गोड आहे. <laughs> हा आरसा पण आहे <laughs> आणि
हे पण सगळं म्हणजे त्याला ब्रेनला. अरे आरसा पण आला. <laughs>
मस्त वाटतं ते.
आवाज येत त्यातनं. आता जेव्हा त्याला पकड येईल की नाही तेव्हा तो असं घेऊन घेऊन खेळत बसेल.
तेव्हा कामात
हा हा हा.
आणि ते ना स्मूथ आहे, त्याला लागणार पण नाही.
हम्म हम्म हम्म.
कारण तिने ते काही एन्जॉय नाही केलं, ती खूप रिग्रेट करते.
मला खरंच असं वाटते की मी ना आयुष्यात फक्त अभ्यास अभ्यासच करत राहिले. माझ्याकडे त्या मेमरीजच नाही आहे की असं टवाळक्या केलेलं किंवा काही असं काहीच नाही आहे माझ्याकडे एक्स्ट्रा.
टवाळा येतो पण चांगल्या लोकांनी पकडले नाही जात.
अरे एकच नंबर,
वाव, हे किती सुंदर.
बाळाची प्ले मॅट.
मस्त.
हो ना, वाव. <laughs>
ओ, त्याच्यावर पाय ठेवलं की काहीतरी वाजतंय त्या सूर्यावर.
अरे इथे काहीतरी आहे रजत, वेगळं वेगळं बघ.
हो, त्या सूर्यावर बघ, हात लावून बघ काय ते.
हे ना
हा.
हा,
सारखं.
याच्यात आवाज येतो बघ, म्हणजे मॅटवर फिरेल, त्याला हात लावेल तर ते काहीतरी.
तर फायनली सगळी शॉपिंग आमची ओपन करून झालेली आहे आणि सगळं, सॉरी, सगळे गिफ्ट जे आहेत ते ओपन करून झालेले आहेत, तुम्हाला दाखवून झाले.
शॉपिंग नाही, गिफ्ट्स आहेत ते. <laughs>
आम्हाला तर सगळे गिफ्ट खूप छान वाटले आणि प्रत्येकाने म्हणजे काय दिलं पाहिजेसाठी I guess खूप विचार करून प्रत्येकाने गिफ्ट आणले आहेत आणि सगळेजण कार्यक्रमाला आणले, कार्यक्रमाला आले, सगळ्यांनी आशीर्वाद दिले, ते जास्ती महत्वाचं आहे.
खूप जास्ती आवडले.
पण सोबत गिफ्ट पण आणले, ते पण खूप छान वाटलं. तर तुम्हाला या सगळ्या गिफ्टमध्ये सर्वात जास्ती इंटरेस्टिंग आणि आवडीचं गिफ्ट कोणतं वाटलं ते आम्हाला कॉमेंट करून नक्की कळवा.
आणि मुख्य म्हणजे काय की यातले काही जे आहेत, म्हणजे सगळ्याच ऍक्च्युली मॉम्स आहेत, पॅरेंट्स आहेत, पण त्यातल्या काही ते आता आताच आई बाबा झालेले आहेत, त्याच्यामुळे त्यांना जास्ती या गोष्टी कळत आहे की आता बाळाला काय दिलं पाहिजे. आणि त्या सगळ्या गोष्टी आल्या, ज्या गोष्टी आम्ही पण विचार करत होतो की या गोष्टी घेतल्या पाहिजे बाळासाठी, त्या गोष्टी आम्हाला ऑलरेडी आता मिळालेल्या आहे.
हो, बऱ्याचशा गोष्टी आहेत.
तर आमच्या त्या विश लिस्टमधनं आता आम्ही ते <laughs> कट करणार आहोत आणि या सगळ्या गोष्टी बाळाला देणार आहोत. पुढच्या अपकमिंग ब्लॉग्समध्ये या सगळ्या गोष्टी बाळाच्या हातात तुम्हाला कुठेतरी घरामध्ये खेळत असताना तुम्हाला नक्की दिसेल. तर चला मग, आशा करते तुम्हाला आजचा हा छोटासा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा आणि अजून पण चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच, तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद. <laughs>